शेवगाव भाजपाच्या वतीने नगरपरिषद विरोधात विविध मागण्यांसाठी उपोषण केलं होतं. यावेळी मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. या आश्वासन पूर्तता न झाल्यानं आज भाजप आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकातून वाजत गाजत नगरपरिषदेवरती आसूड मोर्चा काढण्यात आला.
शेवगाव शहर भाजपाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेवगाव नगर परिषदेचे नगरसेवक अरुण मुंडे, अशोक आहुजा, कमलेश गांधी आणि पोतराजच्या भूमिकेत दिगंबर काथवटे, विनोद मोहिते, भाजपाचे शहरातील पदाधिकारी यावेळी हजर होते. दररोज शेवगाव नगर परिषदेच्या विरोधात होणारे आंदोलन पाहता प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करतंय. शेवगाव शहराला आठ दिवसाआड पाणी पुरवठा होतोय. स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. ओपन स्पेसवरील अतिक्रमणे हे मुख्य प्रश्न नागरिकांना भेडसावत आहेत.
कोण तडजोड करतं, कोण चुकीच्या नोंदी लावतं, कोण भ्रष्टाचार करतं, या बाबी सगळ्यांनी जनतेला कळायला पाहिजे. याचा स्रोत पुढे जातो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून आम्ही शिवमॅडमना विनंती करतो, नगर नगरपालिकेत आणि शेवगाव काम करीत असताना आमचा दुसरा कायदा आम्ही खपून घेणार नाही. या गावाच्या प्रश्नावर आणि गावाच्या हिताचे जर निर्णय होणार असेल तरच आम्ही मान्य करू, नाही तर कायम आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
की तालुक्या ठिकाणी नगरपालिका स्थापन करून मोठ्या प्रमाणात विकास झाला पाहिजे, झपाट्याने विकास झाला पाहिजे. खऱ्या अर्थाने आज आमच्या शेवगाव शहराची नगरपालिका चौदा महिने झाले होऊन सुद्धा जो कचऱ्याचा विषय होता, डेपोचा विषय, मॅडम इथं सात आठ महिने झाले आपल्या नगरपालिकेकडे अडीच कोटी रुपये फक्त कचरा डेपोसाठी आज आरोग्यासाठी आले असताना सुद्धा.
प्रतिनिधी Ravi Ugalmugle, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Shevgaon.